कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा झाली असून राजकीय वर्तुळामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. सोमवार दिनांक दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे आणि सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत इच्छुक उमेदवार आपले नामनिर्देशन पत्र दाखल करू शकतील. मात्र या प्रक्रियेच्या पहिल्याच दिवशी एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाहीये. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आजचा दिवस शून्य अर्ज असा नोंदवला गेला आहे. यामुळे राजकीय गोटामध्ये चर्चांना उधाण आले आहे. अनेक जण अजूनही पॅनल, युती आणि पक्षीय तिकीट वाटपाच्या निर्णयाची वाट पाहत असल्याचे चित्र आहे. सध्या अंतर्गत राजकीय समीकरणे निश्चित करण्यावरती भर दिला जात आहे. त्यामुळे शेवटच्या दिवसांमध्ये म्हणजेच सतरा नोव्हेंबरला मोठ्या संख्येने अर्ज दाखल होण्याची शक्यता राजकीय निरीक्षकांकडून वर्तवली जात आहे. पुढील काही दिवसात निवडणुकीचे चित्र अधिक स्पष्ट होईल आणि अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला वेग येईल अशी अपेक्षा आहे.